नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत गाव शिवणे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आणि आजची ही जी प्रॉपर्टी आहे ती पाठीमागे पाहू शकताय की भर वाडी वस्तीमध्ये असलेली डांबरी रस्ता टच अशा प्रकारची आजची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. आता इथे आपण समोर पाहू शकाल, हीच आहे आपली प्रॉपर्टी, ज्यात तुम्हाला मिळणार आहेत भात शेतीचे मळे आणि पाठीमागच्या साईडला आंब्याची बाग आहे, थोडी नारळाची बाग आहे आणि विहीर देखील तुम्हाला या प्लॉटमध्ये मिळून जात आहे. मित्रांनो, कोकणामध्ये भात शेती करायची इच्छा बऱ्याच लोकांना असते, पण ते प्लॉट मिळताना मुश्किल होऊन जाते. पण आजच्या घडीला आजचा जो प्लॉट आहे यात आपण क्लिअरली बघू शकाल की जागा मालकांनी पूर्णपणे भात शेतीचे मळे जे आहेत हे इथे सोडून ठेवलेले आहेत आणि पाठीमागच्या साईडला इथे आपण घर बनवू शकता आणि घरासमोर छानपैकी भात शेती करू शकता. आता पाण्यासाठी म्हणाल तर आपल्या या प्लॉटमध्ये मोठाली विहीर आहे, जी पाहू शकाल एक 20 फूट घेरीची आहे. सुंदर पाणी आपल्या या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे आणि ह्या पाण्याला तुम्हाला जर पाणी पाहिजे असेल तर त्यासाठी पंप पाहिजे आणि अर्थात लाईटचं कनेक्शन असल्याकारणाने छोटासा पंप हाऊस देखील आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. पाणी आहे, लाईट आहे, डांबरी रस्ता टच आहे आणि अशा प्रकारची आजची 138 गुंठ्याची पूर्णपणे 100% मातीचा प्लॉट असलेली ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. आता या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन समजून घेण्यापूर्वी मित्रांनो, ही आहे शेत जमीन, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि ऑफिशियली आपण लीगली शेतकरी कसे व्हाल या संदर्भात पूर्ण माहिती मला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, जर गावामध्ये वाडी वस्तीमध्ये तुम्हाला 100% मातीचा प्लॉट भात शेतीसाठी आणि त्यासोबत मिळणारी छोटीशी हापूस आंबा, नारळ, काजू अशा प्रकारची बाग पाहिजे असेल तर या प्लॉटला नक्की व्हिजिट करा आणि आपलं घर इथे साकार करा. मित्रांनो, जसं तुम्हाला मी बोललो होतो की आपल्या आजच्या प्रॉपर्टीमध्ये एक छोटीशी बाग देखील आहे, तर ती बाग म्हणजे ही हापूस आंब्याची कलमं. साधारणपणे एक 42 हापूस आंब्याची मोठाली कलमं आहेत, ज्यांचं वय वर्ष एक अंदाजे 15 वर्षाहून जुनं आहे. याच्या व्यतिरिक्त पाठीमागे पाहू शकाल की एक 30 नारळाची झाडं देखील आपल्या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहेत आणि या व्यतिरिक्त वरच्या साईडला एक 45 ते 50 काजूची झाडं आहेत जी देखील उत्पन्न देणारी. आपल्या या प्रॉपर्टीपासून जवळची बाजारपेठ संगमेश्वर आहे, मोजून 5 किलोमीटरच्या अंतरावर. बस स्टॉप म्हणाल तर मयूरबाग बस स्टॉप आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि रेल्वे स्टेशन, संगमेश्वरचं रेल्वे स्टेशन आपल्या प्रॉपर्टीपासून बरोबर 5.5 किलोमीटरच्या अंतरावर. पूर्णपणे भर वाडी वस्तीमध्ये असलेला आजचा ॲग्रिकल्चर प्लॉट, शेतीचा प्लॉट. मित्रांनो, या प्लॉटचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे 52 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.